नमस्कार मी कविता एम ए न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा तर बघूया आजची विशेष बातमी नमस्कार मी जया मेहरा एम ए न्यूज महाराष्ट्रांच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत करते आज आपण पोहोचलेला आहोत दिवसा दिवसा शहरातील तहसील या ठिकाणी पोहोचलेला आहोत कारण इथे आज आढावा बैठक आमदार राजेश भाऊ वानखडे हे इथे आलेले आहेत तर त्यांची आढावा बैठक चालू आहेत तर आपण त्यांना विचारून घेऊया की त्यांनी आढावा बैठक मध्ये काय निर्णय घेतलेले आहेत त्यासाठी तुमच्या एम न्यूज मधून आम्ही तुमचं स्वागत करते आणि सर तुम्ही जे इथे जे दिवसा विधान मतदारसंघ जे आहे याच्यासाठी या विकासासाठी तुमचं काय कल्पना राहील आणि तुम्ही काय करणार आहे आहेत विकासाच्याच नावावर मी मतं मागितली आणि लोकांनी मला दिले गेल्या पंधरा वर्षात विकास झाला नाही हे जे मी म्हणत होतो जनतेने मान्य केलं आणि त्यांनी मला मतदान केलं ज्या ज्या विद्यार्थ्यांसाठी युवकांसाठी शेतकऱ्यांसाठी जे जे करता येईल अजून इथे मूलभूत सुविधाच गावामध्ये नाही आहे हा संपूर्ण ग्रामीण मतदारसंघ आहे अजून रोड नाल्या लाईट यातच आहे तर या सगळ्या मूलभूत सुविधेकडे लक्ष देऊन आपल्या विभागात काय करता येईल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातील हे महाराष्ट्रातलं सरकार आहे हे विकासाच्या राजकारण करणारं सरकार आहे आणि या पुढच्या काळात जास्तीत जास्त मतदारसंघाचा विकास करण्यासाठी जेवढा निधी आणता येईल तेवढा अंदाज आणि सर इथला जर डेपो आहे डेपोमधली जागा कमसे कम सर इथे पंधरा एकर किंवा वीस हे पडलेली आहे तर त्या तुम्ही त्या डेपोसाठी काही कराल मी जर बघितलं नाही का ते काय विषय आहे तर ती जागा कोणाची आहे कशासाठी घेतलेली आहे बघून मी तुम्हाला सांगू शकतो आणि सर इथलं जे हॉस्पिटल आहे इथे कोणत्याही प्रकारची अशी जे एकदम हॉस्पिटलसाठी इथं स्टाफ अवेलेबल नाही चांगला इथं रुग्णांची सोय होत नाही आता आढावा बैठकमध्ये त्याविषयी हे झालं तर स्टाफ जास्तीत जास्त कसा भरता येईल यासाठी शास्रावर प्रत्येक आणि एक शेवटला प्रश्न सर इथली जी एम आय डी सी आहे इथली एम आय डी सी बंद पडलेली आहे कितीतरी वर्षापासून आणि ते एम आय डी सी चालू करण्यासाठी तुमचं काही कारण एम आय डी सी जर तालुक्यात झाली नाही तर रोजगाराच्या संधी मुलं जर फॅक्टऱ्यास आल्या नाही किंवा फॅक्टरी कोणती उभी झाली नाही तर नवीन विद्यार्थी लोक युवकांसाठी रोजगाराची संधी कशी उपलब्ध होईल त्यासाठी प्रयत्न जर करू माझा एक आग वेगळाच प्रश्न आहे आता आमदार साहेबही सुद्धा म्हणाल का ते प्रश्न आमच्यासाठी आणून ठेवले काय पाच वर्षापासून त्याबद्दल मी आमदार साहेबांची माफी मागतो मी सतत दोन वर्षापासून जसं वंदनीय तुकडोजी महाराज म्हटलं आहे गाव विश्वाच्या नकाशा गावाहून देशाची परीक्षा गावाची भंगता येई अहो दशा देशा आज सर्व सुधारणेच्या सर्व जे उत्तर देऊ देऊ बी ओ साहेब तहसीलदार साहेब सुद्धा थकलेले आहेत पण माझा आता थोडंसं ठाणेदार साहेबांना माझी एक विनंती आहे की दोन वर्षाच्या आधीपासून दारूबंदीसाठी सतत राबत आहे दहा ते पंधरा जर आम्ही अमरावतीला एस पी ऑफिसमध्ये गेलो आहे गृह मंत्रालयापर्यंत सुद्धा तक्रार केली आहे पण वरखेडमध्ये दारूचा अत्यंत महापूर आहे वारंवार याच्या आधी ते एक साहेब होते इथं त्यांना आम्ही भेटायला गेलो त्या साहेबांना आमचंच मार्गदर्शन केलं का मी दोन महिन्यापासून दौऱ्यावर आहे मी माझ्या घरीच पत्नीलासुद्धा भेटू शकत नाही की मी काय काय करू ही आज कंडिशन आहे मी आमच्या जो गृहमंत्रालयाचं सुद्धा पोच आहे गृह मंत्रालयाने या पोलीस स्टेशनला निरंकचं सर्टिफिकेट पाठवलं आहे निरंक आज वरखेडमध्ये इतका दारूचा महापूर आहे आणि सर्व समस्येचं मूळ हे दारू आहे आज लोकांचे घरकुल जे मंजूर झाले घरकुला जे पेंडिंग पडले दारूमुळेच पडलेले आहे ह्या सर्व्या बाबीवर माझं असं म्हणणं आहे बी <laughs> डीओ साहेबही उत्तर टीव्ही थकले तहसीलदार साहेब उत्तर टी शकले तर ठाणेदार साहेबांना माझी विनंती आप आहे का तुम्ही या बाबतीत वर्केडमध्ये काय करू शकताय बस एवढं एक सांग नाही